होतो. काही ठिकाणी अशी चर्चा होती की भैयांनी सर्जा दिल्यानंतर भैयांना बकासूरचा पायराच झाला नाही, त्याविषयी काय?
आपलं अर्थकारण कसं सुधारवता येईल त्याच्याकडे लक्ष द्या. मा सगळ्यात महत्त्वाचं मी तरुण पिढीला मागही सल्ला दिला, मर्यादा ठेवा.
बरोबर.
पहिला आपल्या शिक्षणाकडे लक्ष द्या. शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे. आत्ताच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण आहे. तुम्ही शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर आपलं अर्थकारण कसं व्यवस्थित राहील हे बघा. तुम्हाला यश मिळवायचं आहे ना, तुम्ही स्वतःला जिंकण्यासाठी खेळा. तिथं जिंकण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे ह्याचं प्लॅनिंग करा. हरवण्यासाठी कोणाचंही प्लॅनिंग करू नका. ते करत असताना ह्याच्यात तुम्ही म्हणजे मतभेद करू नका किंवा वादविवाद करू नका.
आणि
वादविवाद करून काही मिळत नाही. पावसाळ्यातली मैदानं चालू होते तेव्हा सातशे आठशे नऊशे हजार अशा गाड्या जुळतात.
बर.
त्या खरं त्या काळात जेव्हा सगळ्या गाड्या एकत्र येतात आणि त्या काळात तिथं गुलालात राहणं किंवा तिथं एक नंबर करणं ही फार मोठी बाब आहे.
नमस्ते मित्रांनो, हा हंगाम संपत आलाय, म्हणजे आता एक साधारणतः चार पाच दिवसावरच हंगाम संपेल. जबरदस्त अशा शर्यती झाल्या, बऱ्याचशा आयोजकांनी मोठमोठ्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं. आता येणारं तेवीस तारखेचं मैदान असेल किंवा अठ्ठावीस तारखेचं मैदान असेल, तर तेवीस तारखेचं काय नियोजन आहे तुमचं?
मी आता तेवीस तारखेला आपला मॅगी आहे पळायला. तिथं मॅगीमधल्या पिरियडमध्ये थोडं जरा पायाला लागल्यामुळं आपण बांधून ठेवला होता एक वीस पंचवीस दिवस.
बरं.
डॉक्टरांनी दहा दिवसच सांगितलं होतं, पण मी माझ्या हिशोबाने मी घाई केली नाही. मी एक पंचवीस दिवस बांधून ठेवला. त्या पिरियडमध्ये त्याला अवताला काय नंतर मी दहा दिवसानंतर अवताला हाणला, पोहणी घातली, फेरे काढले.
हं.
आता बैल उद्या तुम्हाला पळताना दिसेल मैदानात तोही.
हं,
परत तो सोडून आपला नकऱ्याही उद्या पळायला आहे.
हं.
नकऱ्या म्हणून एक आदत बच्चा आपला एक चौदा पंधरा महिन्याचा खोंड आहे, पण अतिशय चांगला खोंड पळतोय.
हं. हं.
तर तोही उद्या खोंड पळताना तुम्हाला पाहायला मिळेल.
आता निघालायच आपला प बैलांच्या पळण्याचा विषय, तर काही ठिकाणी अशी चर्चा होती की भैयांनी सर्जा दिल्यानंतर भैयांना बकासूरचा पायराच झाला नाही, त्याविषयी काय?
कसं असतं माहिती आहे का, मी ह्या नादात अठ्ठावीस एकोणतीस वर्ष आहे. तर मी म्हणजे सर्जा जेव्हा मी घेतला तेव्हा तो खोंड काय फार चर्चेत होता अशातला काय भाग नाही.
बरोबर.
पण त्यावेळेससुद्धा मी जेव्हा चर्चेत नसताना मी जेव्हा मोहिल शेटना मी कॉल केला की बाबा मला बकासूर हवा आहे, तर त्यांनी पहिल्या फोनवर मला विचारलं कुठल्या कुठल्या मैदानात. मी म्हटलं कोरेगावच्या मैदानात. त्यांनी लगेच बैल दिला. आणि बकासूर हा म्हणजे अगदी म्हणजे थोडक्यात महादेवाचा नंदी दिसतो.
बरं.
म्हणजे त्या तर तो बैल माझा त्या बैलावर म्हणजे खूप प्रेम आहे. ते बैलांचा तो देवदूत आहे.
तर तो मला इतका आवडतो. आणि कसं आहे, तो बैल उजवीने चांगल्या पद्धतीने पळतो.
बरोबर.
मी मॅगी घेतला त्यावेळेस मॅगी माझा उजवीनेच पळत होता आणि दुसरी जी वासरं आहेत ती लहान आहेत माझ्याकडं.
बरोबर.
त्यामुळे मी कधी मोहिल शेठला मी कधी फोन केला नाही की बाबा मला बैल पाहिजे किंवा काय. पण आता माझा मॅगी डावीनी पळायला लागलाय. आता दोन तीन मैदानं फायनल त्यांनी डावीनीही केली. असं काय नाही की बैल दिला नाही किंवा काय. मी अजूनपर्यंत त्यांना बोललो शब्दच टाकला नाही.
बरं.
मी त्यांना शब्द टाकला ना तर ते माझ्या कुठल्याही वासराबरोबर किंवा कधी तो माझा घरचा बैल आहे ते कधीही मला देणार. माझा एवढा विश्वास आहे त्या माणसावर. आणि तो ते कधी मला म्हणजे नाही म्हणणार नाही एवढी खात्री. आणि तुम्हाला लवकरच तो बैल माझ्या कुठल्या कोण्या वासराबरोबर किंवा बैलांबरोबर पळताना दिसेल.
आता आता त्याच जोडीला काय होतंय, ह्या नादामध्ये एवढ्या चार सहा महिन्यामध्ये बरीचशी नवी पोरं आलेली आहेत तरणी, तर ते आत्ता सध्याची परिस्थिती बघा, आता आपण हंगाम संपतोय, तर त्यांना ह्या हंगाम सांगतेला तुम्ही काय सांगताल, कसं आता पुढच्या वर्षीचं नियोजन असावं?
हम्म. हम्म.
आणि दुसरा एक त्यातलाच मुद्दा की ही तरुण जी रक्त जे आले हे त्यांच्यामध्ये प्रामुख्याने हे जाणून येतं की मी ह्याची गाडी मारली, त्याची गाडी मारली, त्याची गाडी मारतो, एवढं गेलं तरी चालतं, एवढं गेलं तरी, त्याविषयी काय सांग?
तुम्हाला एक सांगू का, आता आत्ता आपली चर्चा चालू आहे, आपण आता जवळजवळ मला वाटतं पंधरा वीस मिनिट झालं आपली चर्चा चालली. आता तुम्ही बघताय एवढं वाईट टेम्परेचर आहे, आपण सावलीत बसून सुद्धा आपल्याला घाम येतोय, म्हणजे इतकं टेम्परेचर आत्ता आहे.
बरोबर. गर घाम येते. बरोबर.
तर आता ह्या ह्याच्यात म्हणजे बैल पळवत असताना टेम्परेचरमध्ये एक सात ते आठ दहा दिवसाला बैल पळली पाहिजेत, महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि त्याला आपण आता जेव्हा मैदानात नेतो तेव्हा म्हणजे बऱ्यापैकी आता लोक सावली करायला लागलेत, नेटची सावली करून हे करून ते व्यवस्थित चालू आहे. पण त्या त्या त्याच्या त्याच्याकडं ते व्यवस्थित बघितलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, आता सीझन संपतोय, आता पावसाळा चालू होईल.
बरोबर.
तुम्ही ग म्हणजे तरुण पिढीने, आपण शेतकरी आहोत, आपण समजा आपले का घरातले मोलमजुरी करतात किंवा शेत शेती शेत शेती आहे, तर त्याच्याकडं थोडं पहिल्यांदा आता लक्ष द्या. आता पावसाळ्यात शर्यती कमी होतील, तर तुम्ही बाकीचं सगळं साईडला राहून द्या. तुम्ही आता आपले आर्थिक आपण कसं व्यवस्थित म्हणजे ह्या तीन चार महिन्यात आपण पावसाळ्याच्या पिरियडमध्ये आपलं अर्थकारण कसं सुधारवता येईल त्याच्याकडे लक्ष द्या. मग सगळ्यात महत्त्वाचं मी तरुण पिढीला मागेही सल्ला दिला आहे की ठीक आहे, तुम्हाला आवड आहे, नाद आहे, ठीक आहे करा, पण त्याला एक मर्यादा ठेवा.
बरोबर.
पहिला आपल्या शिक्षणाकडे लक्ष द्या. शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे, आत्ताच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण आहे. तुम्ही शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर आपलं अर्थकारण कसं व्यवस्थित राहील हे बघा. आता काय झालंय माहिती आहे का, तुम्ही जे सांगितलं हे जे गाडी मारेल आणि ते जे गाडी मारेल, एक आहे, हा नाद कधी कोणाची गाडी मारण्यासाठी करू नका.
बरोबर.
हा नाद स्वतः जिंकण्यासाठी करा, कोणाला हरवण्यासाठी करू नका. तुम्ही हरवण्यासाठी जर हा नाद करायला गेला ना तर तुम्हाला कधीच यश मिळणार नाही.
तुम्हाला यश मिळवायचं आहे ना, तुम्ही स्वतःला जिंकण्यासाठी खेळा. तिथं जिंकण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे ह्याचं प्लॅनिंग करा. हरवण्यासाठी कोणाचंही प्लॅनिंग करू नका. आणि हरवण्यासाठी तुम्ही वायद्या देत जर गेला, वायदी हा आता सगळ्यात एवढा मोठा म्हणजे विषय आहे की तुम्ही वायदी देत गेला ना तर तुमचं उद्या जमिनी इकावं लागत्याल, घरं इकावं लागत्याल, घरावरचे पत्र इकावं लागत्याल. तर त्या त्या दिशेने तुम्ही जाऊ नका. आपली घरं कशी व्यवस्थित राहत्याल, आपल्या जमिनी कशा व्यवस्थित राहत्याल. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं की आता ह्या पिरियडमध्ये आपलं अर्थकारण कसं व्यवस्थित होईल ह्या ह्याच्याकडं तरुण पिढीने बघावं. शर्यती करत असताना ह्याच्यात तुम्ही म्हणजे मतभेद करू नका किंवा वादविवाद करू नका. वादविवाद करून काही मिळत नाही. आणि ठीक आहे ना, एखाद्या मैदानात अगदी मी म्हणतो चला न न चुकून तुमच्यावर थोडा अन्याय झाला तर एका एका मैदानावर काही शर्यती संपत नाहीत, पुढच्या मैदानात खेळा. फक्त इथं वादविवाद करून ह्याच्यात फायदा काहीच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली शिक्षणाकडं पहिलं लक्ष द्या, शिक्षण व्यवस्थित घ्या, अर्थकारण आपलं सांभाळा. विनाकारण आपल्याला उद्या अडचणीत जाऊन आपण काहीतरी चुकीच्या दिशेने जा जाणार नाही याची काळजी घ्या, कुठं भरकाटणार नाही याची काळजी घ्या. एवढंच माझ्या तरुण पिढीला सांगणं आहे.
मित्रांनो, भैयांनी जे सांगितलं, स्वतः सक्षम व्हा म्हणजे सक्षम होत असताना स्वतःचं अर्थकारण सुधारा, शेती उद्योगधंदा व्यवसायामध्ये वाढ करा आणि कुठंतरी तुम्हाला एक चांगला इनपुट मिळेल ह्या दृष्टीने प्रामुख्याने विचार करा आणि हा खेळ छंद म्हणून किंवा एक नाद म्हणून खेळा.
नाही, शंभर टक्के हा खेळ छंद आणि नाद म्हणून खेळा, एक मैत्रीपूर्ण. तुम्हाला आता तुम्हाला मी सांगितलं ना, मी काही जादू तर करत नाही, पण आज लाखो चाहते का झाले माझे, किंवा मी आज कुणी जरी मला फोन केला, मेसेज केला तरी मी त्याला रिप्लाय करतो किंवा त्यांच्याशी किती जरी घाईगडबडीत असलो चर्चा करतो. रिलेशन वाढवा, बेरीज करा, तुमच्या मैत्रीची बेरीज झाली पाहिजे, म्हणजे माणसं वाढ वाढत गेली पाहिजे, वजाबाकी करू नका. कारण ह्या का ह्याच्यात लहान मोठा हा ही ह्या खेळात काही नाही. लहान पण तेवढे, लहानाला पण तेवढीच किंमत आहे आणि मोठ्यालाही तेवढीच किंमत आहे आणि पळणाऱ्या बैलालाच किंमत आहे. आपला बैल किती पळतोय, आपल्या बैलाची कुवत किती आहे किंवा काय आहे ही ओळखून हा नाद करा. म्हणजे आपला बैल जर समजा तीन नंबरच्या किंवा चार नंबरच्या रेसमध्ये पळत असेल आणि आपण अपेक्षा करायची एक नंबरचं हे करायचं आणि त्याच्यासाठी आपण वायदी द्यायची आणि उद्या अडचणीत जायचं, हा असाही नाद करू नका. आणि एक आहे, ह्याला बोट करायचं त्याला बोट करायचं बंद करा. मी तुम्हाला सांगितलं ना, समजा मला काय आता मी एक एक ठरवलं की बाबा आपल्या मनाच्या विरोधात काय गोष्टी झाल्या आपण आपलं शांत बसू, पण त्याला म्हणजे असं प्रतिक्रिया द्यायची नाही किंवा त्याला विरोध करायचा नाही. विनाकारण काय होतं त्यातून वितुष्ट वाढत जातंय किंवा एक दुरावा तयार होत जातोय. दुरावा तयार करायचा नाही आपल्याला.
ह्या क्षेत्रामध्ये जेवढी मैत्री करता येईल तेवढी करा. दुश्मन.
शंभर टक्के.